मस्त अशी गावाकडची jhunka bhakri तुम्ही कधी खाल्ली आहेत का? नसेल खाल्ली तर आज ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तर आज मी बनवत आहे मस्त असं pithal आणि ज्वारीची पांढरी शुभ्र भाकर. यामध्ये bhakri बनवण्यासाठी मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग आपल्या रेसिपीला एकदम झटपट सुरुवात करूया. सुरुवातीला पिठल्यासाठी लागणारं साहित्य बनवून घेऊया. इथे मी लसूण आणि हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. लसूण आपल्याला थोडासा जास्त वापरायचा आहे आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे एक कांदा आपल्याला बारीक असा चिरून घ्यायचा आहे. त्यासोबत कोणी कोणी ना टोमॅटो सुद्धा टाकतं, तुम्ही इथे टोमॅटो सुद्धा या पिठल्यामध्ये टाकू शकता, पण मी फक्त कांदाच टाकणार आहे. आता इथे फ्रेश अशी कोथिंबीर पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरीचा वापर तुम्ही थोडासा जास्त केला ना आपल्या पिठल्याला मस्त अशी चव येते. आता गॅसवरती ठेवू एक कढई, त्यामध्ये घालूया दोन चमचे तेल. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घाला, मोहरी थोडीशी जास्त वापरा. त्यानंतर मी कढीपत्ता घालते, कांदा घालते आणि कांदा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण मिरचीचा ठेचा घालून घेऊया आणि तो पण यामध्ये छान असा परतवून घेऊया, कारण ही मिरचीचा ठेचा कच्चाच आहे. तर यामध्ये घालूया आपण पाव चमचा हळद, हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण घालूया दोन ग्लास पाणी. पाणी तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच ठिकाणी आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि याला उकळी येण्यासाठी ठेवणार आहोत. इथे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, पीठ जसं लागेल तसंच आपण यामध्ये घालून घेणार आहोत. पिठल्यासाठी थोडंसं जाडसर पीठ दळून आणत जा, त्यामुळे आपलं pithal छान होतं. इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे. आता आपण आपलं pithal हटून घेऊया. आमच्या मराठवाड्यात असंच म्हणतात की pithal हटून घेऊया. त्यासाठी मी इथे पळीचा वापर केलेला आहे. डाव्या हाताने पीठ घालून घ्यायचं आहे आणि उजव्या हाताने पळीने कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. कंटिन्यू हे हलवत राहा, त्यामुळे आपल्या पिठल्यामध्ये गाठी होणार नाहीत. याच ठिकाणी पळीऐवजी तुम्ही एखाद्या विस्कचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता अशाच पद्धतीने इतकंच आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. आता यामध्ये घालून घेऊया कोथिंबीर, हे सगळं घेऊया मिक्स करून आणि गॅसच्या स्लो फ्लेमवरती दोन मिनिट हे शिजवून घेऊया आणि आपलं हे pithal खाण्यासाठी तयार आहे. आता आपण गॅसवरती तवा ठेवून घेऊया आणि भाकरीची तयारी करून घेऊया. तर या ठिकाणी मी खूप साऱ्या टिप्स तुम्हाला सांगत आहे. पहिली टिप अशी, bhakri बनवण्यासाठी जे ताट घेताय ना त्याचा खाली असा एक कपडा घ्या, त्यामुळे आपलं ताट जागेवरून सरकणार नाही. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलंय. ज्वारीचं पीठ घेत असताना खूप बारीक असं दळून आणा, ज्यामुळे आपली bhakri छान अशी मऊसूद होते.
आता नेक्स्ट टिप आपली अशी आहे की आपल्याला bhakri बनवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इतकं गरम पाणी की ज्यामध्ये आपण बोट आरामात बुडवू शकू, आपल्या हाताला सहन होईल इतकं गरम पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. खूप वेळा आपल्याला प्रॉब्लेम होतो की ज्वारीचं पीठ चांगलं येत नाही किंवा ज्वारीच्या पिठामध्ये चिकटपणा नसतो, त्यावेळेस तुम्ही नेहमी गरम पाण्याचाच वापर करा. त्यामुळे एकतर आपली jvarichi bhakri छान मऊसूद होते आणि बनवायला सुद्धा सोपी जाते. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या पिठापेक्षा हे ज्वारीचं पीठ छान असं मळून घ्यावं लागतं तरच bhakri छान बनते आपली. तर अशा पद्धतीने छान मळून मळून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी हाताला लावत लावत हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला थोडं पाणी लावून याचा गोळा काढून घ्यायचा आहे. जेवढी तुम्हाला लहान मोठी साईजची bhakri बनवायची आहे त्याप्रमाणे याचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हातावरती या पद्धतीने असे थापून घ्यायचं आहे. आता बाकीचं पीठ मी बाजूला ठेवून घेते. आता खालती आपण घालणार आहोत कोरडं पीठ, त्यावरती हे आपलं भाकरीचा गोळा ठेवणार आहोत आणि हाताला पण थोडंसं आपल्याला पीठ लावायचं आहे आणि छान अशी bhakri आपल्याला थापून घ्यायची आहे. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भाकर थापायची दाखवत आहे ना, अगदी त्याचप्रमाणे bhakri तुम्ही थापून घ्या. अगदी हलक्या हाताने हलकं प्रेशर लावून ही bhakri आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. भाकरीचं सगळ्यात जास्त वैशिष्ट्य म्हणजे ना, सगळीकडून ती एकसारखी थापली गेली पाहिजे, कुठे जाड आणि कुठे खूप जास्त पातळ अशी झाली नाही पाहिजे. तर इथे पाहू शकता, नंतर मी दोन्ही हाताने ही bhakri थापून घेतली, सगळी एकसारखी होते आणि ही bhakri आपली थापून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. तर अशी डाव्या हाताने ही पलटवून उजव्या हातावरती घ्यायची आहे आणि आपल्याला तव्यावरती टाकायची आहे. या गोष्टीसाठी तुम्हाला खूप जास्त प्रॅक्टिस लागेल, जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढीच bhakri तुम्हाला लवकर जमेल. आणि अशा पद्धतीने bhakri आपल्याला उलटी तव्यावरती घालून घ्यायची आहे. आता यावरती आपण लावून घेणार आहोत पाणी. जर तुम्ही bhakri बनवण्यात नवीन असाल तर अशा पद्धतीने करताना तुम्हाला पोळलं जाईल याची काळजी घ्या. तर अशी भाकरीवरचं पाणी सुकलं की आपल्याला bhakri पलटवून घ्यायची आहे. आतापर्यंत गॅसची फ्लेम हाय होती, आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत अगदी एक मिनिटासाठी. त्यामुळे मागची जी साईड आहे ती छान भाजते आणि त्यानंतर आपण गॅसची फ्लेम हाय करून घेणार आहोत. मागची साईड पूर्णपणे भाजली त्यानंतरच आपल्याला वरच्या साईडवरती ही bhakri परतवून घ्यायची आहे आणि थोडी प्रेस करत करत ही भाजून घ्यायची आहे. bhakri छान अशी फुगली जाते, मस्त असे त्याला पदर येतात.
गॅसच्या हाय फ्लेमवरती ही सगळी bhakri आपल्याला भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही स्लो फ्लेमवरती पूर्ण bhakri भाजलात ना, तुमची bhakri एकतर वातड होते आणि एकदम कडक होते. मऊसर होण्यासाठी तुम्हाला गॅसच्या हाय फ्लेमवरती jvarichi bhakri ही भाजावी लागेल. खूप जण तवा काढून डायरेक्ट गॅसवरती भाजतात, पण मी असंही कधीही करत नाही. मी तव्यावरतीच अशा पद्धतीने bhakri भाजते. तुम्हाला तशी सवय असेल तर तुम्ही तसंही भाजू शकता. आणि ही पांढरी शुभ्र jvarichi bhakri आपली खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला कडक आवडत असेल तर थोडी जास्त वेळ भाजून घेतलात ना तर मस्त अशी कुरकुरीत होते. तर अशाच पद्धतीने मी दुसरी bhakri पण बनवून घेतलेली आहे. जेवढं तुम्ही या ज्वारीचं पीठ कुस्करून घ्याल तेवढी तुमची bhakri एकतर मऊ होते आणि तेवढी छान अशी फुगते सुद्धा. तर अशा पद्धतीने मी ज्वारीच्या bhakri बनवून घेतलेल्या आहेत. मस्त अशा छानसर भाजून घ्यायच्या आहेत आणि गरमागरम bhakri तुम्ही मस्त अशी या पिठल्यासोबत सर्व करायची आहे. किंवा कोणतीही bhaji बनवाल ना, गरमागरम bhakri जर तुम्ही सर्व केली तर चव त्याची खूप जास्त वाढते. तर आमच्या मराठवाड्यामध्ये jvarichi bhakri रोजच्या जेवणाच्या आहारामध्ये समाविष्ट केलीच जाते. तर मस्त असा आपला jhunka सुद्धा बनवून तयार आहे. मस्त त्यावरती कोथिंबीर घाला आणि गरमागरम bhakri सोबत सर्व करा. आणि यासोबत मी मसाला ताक पण बनवलेला आहे, थोडं सलाड घेतलेलं आहे, घरचं आंब्याचं आणि मिरचीचं लोणचं सुद्धा घेतलेलं आहे. मस्त असं जेवण मी करणार आहे. तुम्ही पण बनवा या पद्धतीने आणि कसं झालं होतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.